नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज ना उडदाच्या डाळीपासून आपल्याला थंडीमध्ये छान ही उडदाची डाळ असते गुडघ्यांसाठी वगैरे आणि हाडांसाठी. उडदाच्या डाळीपासून मी एक अडदिया म्हणून हा परा पदार्थ बनवणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे, पहा मेन वस्तू आहे आपली मेथी दाणे आहेत, डिंक आहे आणि हे गव्हाचं पीठ घेतले, उडदाची डाळ आहे, हे हळीव आहे आणि हे खोबरं किसून घेतले आणि हे आपलं खारका, त्या पण मी चांगल्या बिया काढून घेतल्यात त्याच्यामध्ये आणि ते असं टेचून घेतले आणि थोडंसं बारीक करून घेतले. पहा, आपल्याला हे सगळं एवढंच लागणार आहे. ही अर्धी वाटी आहे, अर्धी वाटी डिंक आहे, अर्धी वाटी हळद आहे, हळीव आहे आणि हे आपल्याला एक वाटी लागणार आहे. फक्त आपल्याला खारका दोन वाट्या लागणार आहे. पहा, मग आता मला खारका आणि खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. उडीद डाळ भाजून त्याची मला पीठ करून घ्यायचं आहे उडीद डाळाचं. मेन याच्यासाठी उडीद डाळ खूप छान असते थंडीमध्ये खाल्लेली. मी आता मैत्रिणींनो उडीद डाळ टाकत आहे भाजायला. पहा, हे पॅन गरम झालेलं आहे. उडीद डाळ अर्धी वाटी आहे, मोठी अर्धी वाटी, ती आता मी भाजून घेणार आहे. छान अशी खरपूस भाजायचं आहे आणि आपल्याला ह्या सगळ्या वस्तू अशाच भाजून घ्यायच्यात कोरड्या आणि नंतर मग आपल्याला तुपावर परतवायच्या आहेत त्या बारीक करून. पहा, हे मी भाजून घेते सगळं. आता उडदाची डाळ मस्त खमंग भाजायची आहे आपल्याला आणि उडदाची डाळ आपल्या हाडांसाठी खूप चांगली असते, मजबूतीसाठी, कारण उडदाची डाळ चिकट असते ना, म्हणून असे बोना वगैरे चिकटपणा चांगला दाबून राहून ही उडदा डाळीपासून मी हा पदार्थ बनवणार आहे. पहा, मस्त आपली खरपूस भाजत आहे डाळ. डाळीला सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर मग ती जळण्याचं हे असतं. घालून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला हे डिंक आहे तो फुलून घ्यायचा आहे चांगला. पहा, मस्त डिंक फुलून घेते. पहा मैत्रिणींनो, मी उडदाची डाळ आपले ह्याच्यामध्ये मिक्सरला भाजून वाटून घेतलेली आहे. चांगली हे झालेलं आहे त्याचं पीठ. आता ते मी चांगलं भाजून घेते तुपामध्ये.
मेथी पावडर मी रेडी केलेली आहे, भाजून घेतलेली आहे मेथी आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. आपल्याला त्याच्यात दूध ओतायचं आहे मैत्रिणींनो. पहा, थोडं दूध ओतून घेते. जेवढी ह मेथी बुडेल तेवढी असं दूध ओतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि ते आपल्याला तीन तास तरी ठेवायचे असंच भिजत आपल्याला दूध. पहा, हे मेथी जेवढी भिजेल तेवढे हे दूध ओतून घ्यायचे. मग ह्या मेथीचं छान टेक्चर येतं हे आणि खायला पण मेथी चांगली लागते. पहा, ही मेथी मी आता चांगली बुडवून ठेवली आहे दुधामध्ये मस्त आणि आपण हिला तीन तास ठेवून देऊ. डिंक तळून घेतलेला आहे, हलीम चांगली भाजून पावडर करून घेतलेले आहे. आपल्याला आता खोबरं आणि हे खारका मी मिक्स केलेले आहेत, भाजलेले आहेत म्हणून मिक्स केलेले आहे. आता आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे खोबरं आणि खारका. मी वाटून घेते आता खोबरं आणि खारका आणि त्याच्यात डिंकसुद्धा टाकायचं आहे वाटायला आपल्याला. खारका आणि खोबरं असं बारीक झालं का त्याच्यात असा हा डिंकसुद्धा घालून घ्यायचा, म्हणजे डिंकसुद्धा चांगला बारीक होईल त्याच्यामध्ये. पहा, मी आता वाटून घेते हे डिंकसुद्धा याच्यामध्ये. खारीक खोबरं डिंक वाटून झालेलं आहे, याच्यात काढून घेतले मी परातीत आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. काजू घेतलेत थोडेसे आणि हे बदामही घेतलेत पहा, ते आता वाटून ह्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडी पावडर करून. पहा, पावडर झालेली आहे, मी याच्यात ओतून घेते. अशी जास्त बारीकही नाही केली आणि जास्त मोठीही नाही केली, अशी केलेली आहे ती घालून घेते आता. उडदाच्या डाळीचं पीठ मस्त खमंग भाजून झालेलं आहे आणि त्याला काही वेळ नाही लागला भाजायला, कारण ती आधी मी डाळ भाजून त्याची पीठ करून घेतलं होतं त्याचं. आता आपल्याला ते खारका खोबरं हे केले, त्याच्यात आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचंय. पहा, भांड्यात मी एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घेतलं होतं, ते मी आता चांगलं खरपूस भाजून घेते. पहा, पीठ घातलेलं आहे, आता तूप पण घालते, असं दोन चार चमचे असे आहे तसे घालून घ्यायचे आणि खरपूस भाजून घ्यायचे पीठ सुद्धा तुपामध्ये.
आणि जेवढं तुम्ही चांगलं खरपूस भाजाल तेवढी ती रेसिपीला चव जास्त येणार. पहा, तूप तुम्हाला कमी वाटत असलं तर थोडं तुम्ही आणखीन तूप घालून घेऊ शकता, पण हे खरपूस भाजलं पाहिजे आपल्याला पीठ. हे आपलं गव्हाचं पीठही चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे. पहा, आता ते सुद्धा त्याच्यात ओतून घेते मी सगळ्या साहित्यामध्ये. आणि गव्हापासनं आणि उडदाच्या डाळीच्या पिठापासून ही रेसिपी ना खूप छान होते आणि खायला पण तेवढीच चविष्ट लागते. आणि या थंडीच्या दिवसामध्ये ना ही अशा रेसिपी आपली सकाळच्या उठल्यानंतर आंघोळ पांघोळ झाल्यानंतर हा एक म्हणजे असं ही रेसिपी बनवते, ती खाल्ली तर दिवसभर तुम्हाला एनर्जी राहते. पहा पहा मैत्रिणी, आपलं गव्हाचं पिठाचं हे झालेलं आहे भाजून चांगलं मस्तपैकी एकदम खरपूस भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मला ना हे आपण मेथी भिजत घातली होती दुधामध्ये, पहा किती सगळं दूध मस्तपैकी आटून गेलेलं आहे. ती आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे ह्या तुपामध्ये ती सुद्धा चांगली परतून होईल. पहा, मी आता मेथी सुद्धा घालून घेते त्याच्यामध्ये आणि ती सुद्धा आपण परतून घ्यायचे चांगली, म्हणजे आपली मेथी सुद्धा खरपूस होईल आता परतून. पहा, तिला पण चांगलं तेलामध्ये असं परतून घ्यायचंय. पहा, मी हे सगळ्या आता गुठळ्या मोडून घेते चांगल्या. पहा, सगळ्या मी गुठळ्या मोडून घेतलेत आणि तूप थोडंसं घातलेलं आहे. आपल्या ह्या सगळ्या रेसिपीसाठी आपल्याला अर्धा किलो तूप लागतं. पहा, हे सगळं आपल्याला मस्त तुपात भाजून घ्यायचे असतात. पीठ, गव्हाचं पीठ किंवा उडदाच्या डाळीचं पीठ आणि हे आपलं दुधात घातलेली मी मेथीचे दाणे पावडर केलेली, हे सगळं आपल्याला चांगलं तुपात भाजून घ्यायचंय. पहा, सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत त्याच्या, मस्त भाजून झालेलं आहे आणि त्याचं असं तेल सुटस्तोवर मी चांगलं भाजून घेते त्याला. उडद्याच्या डाळीचं पीठ आहे आणि हे काजू बदामची पावडर, खारीक आणि खोबरं आणि डिंकाची पावडर त्याच्यात आहे. हे हलिमाची पावडर आहे. आपल्याला आता ते मेथी आणि गव्हाचं पीठ आहे त्याच्यात ओतून घ्यायचं आहे. पहा, चांगलं एकजीव झालेलं आहे गव्हाचं पीठ आणि मेथी. आता आपण त्याच्यात ओतून घेऊया. हे सगळं मी मिक्स केलेलं आहे ते सगळं मी ओतून घेते आणि छानपैकी हलवून घेते. पहा, मस्त सगळं एकजीव करून घेते त्याच्यामध्ये, असं सगळं एकजीव करून घेते मस्त.
आणि वेलची पावडर आणि सुंठ पावडर तीही घालून घेते त्याच्यामध्ये. पहा, मी मिक्सरला फ्रेश केलेली आहे वेलची पावडर आणि सुंठ पावडर, तीही घालून घेतले त्याच्यामध्ये. पहा, सगळं मी मिक्स करून घेते. आपल्याला पॅन ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचे. पहा, एक वाटी पाणी घातलंय आणि एक वाटी एवढं साखर घालून घ्यायचे आपल्याला. छानपैकी एकदम मस्त होणार आहे आपली. आता ते ढवळून घ्यायचंय चांगलं. एक तारी पाक करायचा आपल्याला, जास्त नाही करायचं आहे. पहा, तार पकडत आहे आपली. आपल्याला असाच पाहिजे, एक तारी पाक पाहिजे. आता मी त्याच्यात ओतून घे, मिक्स करून ठेवलेले आहे आपलं आणि याच्यात आपल्याला हा पाक असा ओतून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, मस्त होणार आहे आपली अडदियापाक म्हणा किंवा उडीद पाक म्हणा, खूपच छान होणार आहे. पहा, मी ताटाला मस्त तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ओतायचं टाकायचं आहे हे मिश्रण सगळं. आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या आहेत. पहा, हॉटेलमध्ये जसं आपल्याला अडदियापाक मिळतो तसं आपल्याला करायचं आहे. मी सगळं हे मस्त सेट करून घेते. मैत्रिणींनो, आपलं हे अडदिया किंवा उडीद पाक तयार आहे. त्याच्यावर घालणार आहे मी ह्या अशा बिया सजावटीसाठी आणि कटिंग करून घेणार आहे मी हे. पहा किती सुंदर दिसते, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्या असं कटिंगसुद्धा करायचं आहे, पण सेट झाल्यानंतर करायचं आहे. हे तुम्हाला मी दाखवते आता. हे पहा, तुम्हाला क किती सहजरीते निघतोय पहा तो, एकदम भारी. पहा कशा वड्या मस्त झालेल्या आहेत एकदम. मी आता भरून ठेवते डब्यामध्ये. पहा तुम्ही, हे आपल्याला अशा वड्या काढून घ्यायच्या आहेत. मिठाईच्या दुकानातला अडदियापाक महागडा विकला जाणारा असा बनून तयार आहे. पहा, तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.